नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण ससून रुग्णालय जे आहे पुण्याचं, तर तिथली जी आहे तर तीनशे चोपन्न पदासाठीची गट संवर्गासाठीची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला अपडेटेड आणि डिटेल व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. ससून रुग्णालय पुणे यांचं विविध पदांसाठीची जी भरती जाहिरात आहे त्याच्यासोबतच त्याच्या त्या पदांसाठीची लागणारी वेतन श्रेणी जी आहे तर त्याच्यासोबतच देण्यात आलेली आहे. ससून रुग्णालय जे आहे ते पुण्यामधलं, तर तिथं आता गॅस प्लॅस्ट ऑपरेटरचे एक पद आहे, भांडार सेवकचे एक आहे, प्रयोगशाळा परिचरचं एक पद आहे, दवाखाना सेवकचे चार आहेत, संदेशवाहकचे दोन आहेत, बटलरचे चार पदे आहेत, माळीचे तीन पदे आहेत, प्रयोगशाळा सेवकचे आठ पदे आहेत, स्वयंपाकी सेवकचे आठ पदे आहेत, नाभिकचे आठ पदे आहेत, सहाय्यक स्वयंपाकीचे नऊ आहेत, हमालसाठीचे तेरा आहेत, रुग्णपटवाहकचे दहा पदे आहेत, क्ष-किरण सेवकचे पंधरा पदे आहेत, शिपाईसाठीचे दोन पदे आहेत, पहारेकरीचे तेवीस पदे आहेत, चतुर्थ श्रेणी सेवकसाठीचे छत्तीस पदे आहेत, आयासाठीचं अडतीस आणि कक्षसेवक जे आहेत त्याचे एकशे अडुसष्ट असे एकूण तीनशे चोपन्न पदासाठीची ससून रुग्णालयाची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर त्याच्यासाठीची वेबसाईट जी आहे तर B J G M C Pune dot com या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही जी डिटेल जाहिरात जी आहे तर ती पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी चेकआउट करू शकता. ससून रुग्णालयाची तीनशे चोपन्न पदासाठीची ही भरती जाहिरात आलेली आहे दोन हजार पंचवीससाठी. इच्छुक उमेदवारांनी तर नक्की अर्ज करा. तुमची पात्रता संदर्भातले डिटेल जाहिरात आल्याच्या नंतर मी डिटेल व्हिडिओ जे आहे शैक्षणिक पात्रता त्या त्या पदासाठी लागणारी त्याचा डिटेल व्हिडिओ नक्कीच घेऊन येईन. ते व्हिडिओ पाहण्यासाठी पण आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून ठेवायला विसरू नका. धन्यवाद.